परिंदा परिंदा पिक्चर ची दुसरी स्टोरी म्हणजे परळी तू उसको मार मागून त्याला पाठायचं तू उसको मार अगर उसने उसको न तू दोन मार डाल ही पद्धत यांची राजकारणाची पद्धत तर मोठ्या शहरामध्ये टोळ्या असतात मुंबईमध्ये गोपीनाथ मुंडे यांनीच चितल काय त्या टोळी संपवलं संपवलं एंड केला पण टोळी युद्धाचा पण गावात नाही मग त्यांच्या तिथलं घरातलं त्या टोळी मात्र त्यांना संपवता आलं नाही हे टोळी युद्धच hmm. होतं त्यांच्या परळीत आता वाल्मिक कराड एकीकडं आका आणि एकीकडं ते बबन बबनगीतेला हे घाबरायचे मग बबनगीतेला खलास करेपर्यंत मी चप्पल घालणार नाही असं ह्यांचा पण होत आणि बबनगीतेचं पण यांना खलास करेपर्यंत मी दाढी काढणार नाही ते बबनगित्तेची ना दाडी दाढी पर्यंत आली आम्हाला तरी काय माहिती त्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांच्या पक्षात प्रवेश होता तेव्हा बघितला आम्ही हा दाडी लांब दाडी होती त्याची गीतेची तो बी आता फरार आहे फारच विचित्र पद्धतीने म्हणजे काय म्हणजे कुठल्या कुठं काही नाही परिंदा पिक्चर पाहिला परिंदा परिंदा पिक्चरची दुसरी स्टोरी म्हणजे परळी तू उसको मार आणि मागून त्याला पाठायचं तू उसको मार अगर उसने उसको मारा तो उसकोन मारतो को मार मारडाल ही पद्धत यांची राजकारणाची पद्धत ते तेवढ्या पुरत होत का आता तुम्ही म्हणता म्हणता असं म्हणाले की परळी कार्यक्षेत्र हळूहळू आले आता आले समजा माझ्या पाठव्यापर्यंत तुमच्यापर्यंत आले तस त्यांच्या ह्या विस्ताराची भीती तुम्हाला वाटत होती का तो विस्ताराची भीती आम्हाला नाही पण ते आमच्याच मतदारसंघातले काही पोरं यांनी पोरं बोलून घ्यायचे दहा पाच रुपये त्यांच्या हातात टेकवायचे hmm. त्यांच्या कोणत्याही चुकीच्या घटना म्हणजे ते, ते माझ्या इकडे एक प्रकरण घातलं बंडगर नावाचा एक अधिकारी उचलून न्यालता ना hmm. आकाच्या hmm. कार्यकर्त्यांनी hmm. hmm. त्यावेळेस मी आकाला फोन केला hmm. आका म्हणलं त्याला सोडून द्या नाही तर मग आता आपलं तुमचं चालू होईल सोडून दिलं हा आपलं तुमचं टोळी युद्ध चालू होईल पण ही पद्धत बरोबर नाही म्हणलं एखाद्या अधिकाऱ्याचं एखाद्या कंपनीच तर काय हे विंड पॉवर एनर्जी जे आहे हे काय फार म्हणजे आपण समजतो एवढ्या सोप्या थोडीच कंपनी आहेत विंड पॉवर एनर्जी इंटरनॅशनल कंपन्या इंटरनॅशनल कर्ज घेतात इंटरनॅशनल येताना ते मग वरून बी येतात ना फक्त खालूनच थोडीच येतात मग त्या जोपर्यंत तुमचं सहन झाला ते आवाजाची कंपनी आहे ह्या कंपनी अगोदर एक एफ आय आर केलेला आहे ना यांच्याच विरोधात ह्या टोळेवाल्यांच्या यांच्या विरोधात केला पण जाऊ द्या जाऊ द्या कुठेतरी मिटत राहू द्या म्हणून दोन कोटीच्या खंडणीला सुद्धा ह्या अवादा कंपनी हो म्हणली होती ना